श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. आम हरणी जिंकावया रघुनाथा, तुझ्या अंगी नाही सफलता, पडला धनुचे वाहता, सभे देखता स्वयवरी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. आज या शुभदिनी शनिवार भक्त हनुमानजीच्या दरबारामध्ये देव भक्त आणि नाम, बरं का, हनुमानजी आहेत, हरिभक्त परायण बाबासाहेब महाराजांचं अभिष्ट चिंतन आहे आणि त्या अभिष्ट चिंतनाच्या दरम्यान रामायणाची कथा आहे, म्हणजे त्रिवेणी संग कथा, त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम. आणि तेथीचे उत्तम, तेथीचे म्हणजे या चारदरी भूमीचे उत्तम चरण रज वंदितो. आणि ही कथा ज्यावेळेस सांगणार सांगतात, ऐकणार ऐकतात, जळती दोषाचे डोंगर शुद्ध होती नारी नर, गाती ऐकती सादर ते पवित्र हरिकथा. आता या सुवर्ण योगावर हरिभक्त परायण बाबासाहेब महाराजांचा वाढदिवस आहे, ते तर गुरुवर येत आहे, आमचं कधीतरी कधीतरी येणं होतंय. मग आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं दर्शन झालं आणि सर्वांच्या वतीनं सर्वांना इथे येऊन ते व्यक्त करता येत नाही, कुणाच्या मनातल्या भावना व्यक्त करता येत नाही त्यांच्याविषयीच्या, तर त्यांच्या हातून जे आतापर्यंत कार्य घडलं, नामस्मरणाचा महिमा वाढवण्याचा, अन्नदानाचा ये हा जे वाढ झाली परमार्थामध्ये, आणि त्याबद्दल मी सर्वांच्या माता मावल्याच्या वतीनं, ज्यांना बोलता येत नाही किंवा सांगता येत नाही, सर्वांच्या वतीनं मी हनुमानजीच्या चरणी, सद्गुरू भगवान बाबाच्या माऊली दादांच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या महाराजांना उदंड निरोगी आयुष्य दे देवा, कारण त्यांच्या हाताने आतापर्यंत परमार्थिक कार्य, प्रापंचिक एखाद्याला सहकार्य जे घडलं असेल ते सत्य घडलं असेल, जर काही चुकीचं काही घडलं असेल तर ते पाप आम्हासारख्या भक्ताच्या वाट्याने दे, आम्हाला ते सवयच आहे, बरोबर आहे का? कारण कसं असावं, दहा नसले तरी दहाचा मेन असावा, आहे का नाही? तर आपण सर्वांच्या वतीनं त्यांना आज ईश्वराच्या चरणी प्रार्थना करू की आयुष्य आरोग्य त्यांना लाभो, हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आणि त्या निमित्तानं जी रामकथा चालू आहे ती सुद्धा तशीच सुंदर चालू आहे, बरं का.
अहंकार आला होता राजा रावणाला, असद्बुद्धी सीतादेवीचं अपहरण केलं होतं आणि वाईट बुद्धी त्या माणसाला सुचली होती. ती कशासाठी सुचली होती ते सर्वांना रामायण पाठ पावसाळ्यात मोठ हाणण्याची गरज नाही. परंतु बघा, अहंकाराची जिती विशेष न लागे अज्ञानापाठी. कुणाला या अहंकार येऊन काही उपयोग होत नाही. मी बघून घेईन म्हणलं तरी चार माणसं म्हणतील तू काय बघणार आहेस, ते आम्हाला माहिती तुझ्या उतरली नाही, बरोबर आहे का? आणि विशेष न लागे अज्ञानापाठी झोंबे ज्ञानियाच्या कंठी आणि नाना संकटी नाथ. तुला जर जास्ती अभिमान आलाय ना रावणा, मी एक सोडून कुणीच जात नाही. या कपाळावर लिहिलेलं अपक्व घटू तात्काळ गळे. अज्ञानी माणसं आहेत, आज चुकलं, उद्या चुकलं, परवा चुकलं, तर ते बरोबर टायमाला आलं की त्याचं पाप नष्ट होतं. पण बाबा जर एखादा अहंकारी जरा ज्ञानी माणसाला गर्व आला, वाट गावाची लागल, घराची लागल, पण तो मागं पाऊल घेत नाही. अपक्व घटू तात्काळ गळे, तो प्रथवीचा प्रथवीशी मिळे. भाजिले खापर हाती काळे, प्रथवीशी न मिळे कठीण. ते ज्ञानोबाराय म्हणतात. हे भाजलेलं खापर होतं, राजा रावण बऱ्याच दिवसाचं भाजलेलं खापर होतं, ते काही प्रथवीला मिळत नव्हतं. अहो अं, बिभीषणजीने सांगितलं, अरे बाबा कुणीतरी सांगणार असतात ना, कुणीतरी सांगणार असतात, गावात चार असतात, घरात असतात, त्यांचं जर नाही ऐकलं तर काय परिणाम होतो ते रामायणामध्ये शिकायला मिळतो. त्यांनी सांगितलं बाबा हे कामाचं नव्ह, ही सीता माय आणली ना तू, ही तुला वाईट बुद्धी सुचली. तू एक काम करायला पाहिजे होतं, फक्त एवढी सोन्याची लंका आहे, बरोबर आहे, काय कमी नव्हतं त्यांना. मग काय झालं, फक्त दोन गोष्टी त्यांना आडवा आल्या. माय बापू तुकाराम महाराज सांगतात की साधने तरी हीच दोन्ही दोनच करा, कोणते परद्रव्य परनारी हिचा धरी विंटाळ. बिभीषण सांगतोय रामाला. आणि मग जर धरला विंटाळ ती जर सीतामाय त्यांची वापर दिलीस ना तर देव त्याच्या घराला, संपत्ती त्या सकळा, बरोबर आहे का नाही? आणि पुन्हा तुकोबाराय पुढे जाऊन म्हणतात की तुका म्हणे ते शरीर देह भांडार देवाचार्य. राजा रावणा ते जर दिलंस तर बरं होईल, नाही जर दिलीस तर रामाच्या पुढे तुझं काहीच चालणार नाही. अरे तिकडे गेला होतास ना स्वयंवराला सीताला जिंकायला, आणायची होती जिंकून, उरावर बा, बा धनुष्य बाण पडला तर माशासारखा आपलं चिलटासारखा तर पडलास, तुला ते नाही जमलं. आणि आता लांड्या लबाड्या करून जमत असते का? जमत का लांड्या लबाड्या करून? नाही जमत. हा चला.
तुझ देखता पुरा दहनी हनुमंता ते देखोनी, पळती प्रधान वीर श्रेणी, हे वीरावरणी जिंकवेले
अरे कधी तुला राम जिंकवायचा, रामावर विजय मिळवायचा आहे, त्यांचीच सीता आणायची. चूक तू केली आणि आता तुला तुझी नियत खराब आहे ना. नियत खराब कशी असती बघा, तुम्हाला सांगतो. फक्त सोमवार आणि शनिवार पाळायचा बरं का, आणि सात दिवस समजा बरं का व्यवस्थित आपापल्या पद्धतीने व्यवहार करायचा. आणि शनिवारच्याला येताना आंघोळ करून यायचं. पुन्हा इथं विचारलं की तुम्ही कसं काय इथं, ते म्हणले आम्ही शनिवार आणि सोमवार पाळतो. मग का हनुमानजींच्या डोळे नाही बंद आहेत का हो महाराज? आहे का नाही? नियतीमध्ये खराबी आली का तर जमत नाही, असं काही नाही होत बरं का. ते देवानं सांगितलं की तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा आणि हृदय कळवळा. तुम्हाला असं नव नामस्मरण जर घ्यायचं असेल, त्याच्या लायकीला जर प्राप्त व्हायचं असेल तर मनामध्ये संतांच्या विषयी कनवळा असावा लागतो आणि त्या माणसाच्या गळ्यात माळ असावा लागती, त्यांच्या कपाळाला गंध असावा लागतो. त्या माणसानं आवड आहे देवाची. तू ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस कुणी घ्यायचा, या माळकऱ्याने घ्यायचा, बरोबर आहे का? तू आषाढी कार्तिकी पंढरीची वारी आहे का नाही, ती ते कुणी करायचं? आणि ती जेव्हा आषाढी वारी करतो ज्याच्या गळ्यात माळ आहे, त्यांनी नामस्मरण घ्यायचं असतं, बरोबर आहे का नाही? अशा लायकीचा माणसानं जर केलं तर ते देवाला आवडतं. अरे बाबा तू सगळे कामा चुकीचे करतो हा सर्व, आणि तू पुन्हा त्या वानरा आणि ते जर पाठीमागं हनुमानजी आलते, वानर आलते, त्यांनी सगळ्या लंकेचं वाटोळं केलं, काही नाही झालं. अरे अरे त्याचा एक एक बाण तुला सहन होणार नाही. आता तरी पुढे हाची उपदेश नको करू असं आयुष्यात आता तरी सावध हो आणि ती सीता माय त्यांना परत दे.
तुझे करोनी काळे तोंड रामे धनुष्य केले दुखंड, व्रत वाहासी बळबंड तू तवलंड निर्लजे.
तुझ्या छातीवर धनुष्यबाण पडला, तुझ्या छातीवर धनुष्यबाण पडला त्यावेळेस तुझ्याच्यानं नाही काही झालं. अरे ते धनुष्य रामानं असं दोन हातानं दुखंड केलं आणि आता वल्गना करतोस आणि ही वल्गना तुझी कडीला जाणार नाही. तू अशा काही राड्यात पडू नको. बिभीषण भावाला नीती सांगतोय, आता ऐकायची का नाही ते त्या रावणाचं कर्म आहे.
श्री.